गुड मॉर्निंग मैत्रिणी, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणी 10 वाजलेत. मी देवपूजा करायला घेतली. आज उशीर झाला कारण पावसाने काहीच सुधार नाही. भांडे हे करून घेतले आधी. आमची काही मावशी असला पावसामध्ये काही आली नाही, त्याच्याने सगळा उशीर झाला. फरशी घेतली पुसून आणि आमचं मैत्रिणी जागोजाग घर गळायला एवढं हे असून खूपच जोरात पाऊस आहे, भयानक पाऊस आहे. पण मी असला पाऊस लई दिवसांनी बघायले. मी लहान वाजते होते का तेव्हा असला पाऊस पडायचा. आणि इतकं शेतकऱ्याचं नुकसान झालं, काहीच काहीच राहिलं नाही शेतकऱ्याचं. शेतकऱ्याच्या शेतातली मातीसुद्धा वाहून गेली, पिकं तर गेलेच, जनावरं गेली, पिकं गेली, अख्खीच्या अख्खं गावं चालले बाई. देवा पांडुरंगा. श्री स्वामी समर्थ जय जय. टीव्हीवर दाखवायला बघू वाटत नाही, नुसतं पोटात कालायले असलं बघून. मग जनावरं तर अशी बांधलेले बांधलेले बांधलेलेच हे झाले जिथल्या तिथेच. अचानकच पाऊस आला ढगफुटी. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय. असली वेळ पुन्हा दुश्मनावर सुद्धा येऊ नये असली वेळ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. लागले हे डोळे माझे तुझ्या रावळी, तुझे नाव घेण्यातुर मी माऊली. तुळस जसा उंबरीचा देह होऊ दे, ऐक हाक पंढरी तू माझी माऊली. ऐक हाक पंढरी तू माऊली. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. नमो स्वामी राजं दत्तावतारं श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्था नमो नमस्ते. हे स्वामी राजं दत्तावतारं श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपा करुणाकराय स्वामी समर्था नमो नमस्ते. चला मैत्रिणी, आता छान आरती घेऊता. नमोस्तुते व्यास विशाल बुद्धे फुल्लारविंदायतपत्रनेत्र येन त्वया भारततैलपूर्णः प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीपः. प्रपन्नपारिजाताय तोत्रवैत्रेकपाणये ज्ञानमुद्राय कृष्णाय गीतामृतदुहे नमः. वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. भीष्मद्रोणतटा जयद्रथजला गांधारनीलोत्पला शल्यग्राहवती कृपेण वहनी कर्णेन वेलाकुला. अश्वत्थामविकर्णघोरमकरा दुर्योधनावर्तिनी सत्तीर्णा खलु पांडवैरन्नदी कैवर्तक केशवः. पूजनी सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळा. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा. चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा. रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना. सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वटपाही सदना. संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंद. जय देव जय देव घालीन लोटांगण वंदीन चरणी डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमालिंगन अनंत पूजन भावे उवाळीन मने नमा. त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधु च सखा त्वमेव त्वमेव विद्या दृढं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणां विद्यात्मनां प्रकृतिस्वभावे करोमि यज्ञं सकल परस्मै अच्युतं केशवं राम नारायण हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
कापूर मैत्रिणी आपण असं रोज थोडा जाळायचा. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. किती छान देवपूजा वाटायली आज बघा, किती घव घव एकदम फ्रेश, माइंड फ्रेश होते माणसाचं. देवाची ही धूर असते का मैत्रीण, ही कापराचा निगेटिव्हिटी दूर करते, त्याच्यामुळं थोडा रोज कापूर तुम्ही हे करा, तुपाची वात लावायची देवाला शक्य झाली तर, नाहीतर मग कापूर जाळायचा. चला मैत्रिणी, मग कशी वाटली देवपूजा नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ही देवा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांचे भले कर. आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली चिदं कोटी कोटी प्रणाम शंभू, कोटी नमन दिगंबरा, कोटी नमन दिगंबरा, कोटी नमन दिगंबरा. कर्पूरगौरं.